नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
प्रचंड संख्येनं सायकलप्रेमी रॅलीमध्ये सहभागी, चांगला प्रतिसाद. माननीय शुभम गुप्ता, आयुक्त. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून स्वच्छता हीच सेवा अंतर्गत सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी सात वाजता विश्रामबाग चौक येथून महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या नियोजनानुसार सायकल रॅलीला सुरुवात करण्यात आली. या सायकल रॅलीमध्ये पर्यावरण रक्षणाचा संदेश देत महापालिका अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्था, सायकलप्रेमी तसेच सायकलपटू सहभागी झाले होते. मार्केट यार्ड, राममंदिर मार्गे महापालिकेसमोर या सायकल रॅलीची सांगता करण्यात आली. रॅलीमध्ये उपायुक्त विजया यादव, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, अग्निशमन अधिकारी सुनील माळी, प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, सचिन सागवकर, मुख्य लेखाधिकारी शिरीष धनवे, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, वाहन विभागाचे विनायक जाधव, जनसंपर्क अधिकारी मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, पाणी पुरवठा कार्य अधिकारी सुनील पाटील, महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांच्यासह मिरज मॉर्निंग ग्रुपचे सर्व सायकलपटू सहभागी झाले होते. आणि यावेळी महापालिका मुख्यालयात स्वच्छ सर्वेक्षण माझी वसुंधरा अंतर्गत स्वच्छता शपथ देण्यात आली. कार्यक्रमाचे संयोजन क्रीडा अधिकारी अमजद जेलर आणि स्वच्छ सर्वेक्षण विभागाच्या शहर समन्वयक अधिकारी वर्षाराणी चव्हाण, राकेश धाईंजे, शिवम शिंदे यांनी केले. लोकसंदेश प्रतिनिधी अजय माने यांचा रिपोर्ट.